नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे वाठारमधून. पुणे बेंगलोर रोडवरील अंबप फाट्यासमोरील वाठार गावच्या हद्दीत असणाऱ्या स्वामी समर्थ गारमेंट्सला मंगळवारी रात्री अचानक आग लागून गारमेंटमधील साहित्य जळून तीस लाख रुपयांचे नुकसान झाले. सामाजिक कार्यकर्ते सागर शिंदे यांच्यामुळे आग आटोक्यात आली, संभाव्य नुकसान टळले. हातकणंगले तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीत पुणे बेंगलोर महामार्गावर अंबप फाट्यासमोर अजय प्रकाश बिचकर यांचा स्वामी समर्थ गारमेंट्स नावाने नायलॉन पिशव्या, कापडी पिशव्या, पोथी पिशव्या, ट्रॅव्हलिंग बॅग, प्रवासी बॅग तयार करून विकण्याचा व्यवसाय आहे. मंगळवारी सायंकाळी अजय यांच्या आई बाहेरगावी गेल्या होत्या, तर अजय बिचकर हे माल पोचवण्यासाठी बाहेर गेले होते. सायंकाळी साडेसातच्या दरम्यान रोडवरून सामाजिक कार्यकर्ते सागर शिंदे मोटरसायकलवरून जात होते. त्यांना गारमेंटमधून धूर येत असल्याचे दिसले. त्यांनी थांबून अधिक चौकशी केली असता गारमेंटला आग लागल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ वडगाव नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण केले. आगीचा बंब येईपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. अग्निशमन दलाच्या जवानाने धाडस करून गारमेंटमधून गॅसच्या टाक्या बाहेर काढल्या आणि पाण्याचा वापर करत आग आटोक्यात आणली. तोपर्यंत साहित्य मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले होते. या आगीमध्ये सुमारे तीस लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. या घटनेची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. वडगाव नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे कर्मचारी यांच्याकडे कोणतेही संरक्षण कवच नव्हते. त्यांनी आपला जीव धोक्यात घालून आग आटोक्यात आणली.
माझं सुनीता प्रकाश बिचकर.
हां.
अंबप फाटा, वटारतर्फे वडगाव.
गोडाऊनला काल आग लागली, कशामुळे?
वायर सर्किटमुळे लागली.
हां.
तीस लाखाचे नुकसान झालं कमीत कमी.
तीस.
सगळं गोडाऊन भरलेलं होतं, पिशव्या त्यांनी शिवलेल्या होत्या, गारमेंटचा सगळा माल होता, वायर, नालवान, पोत्यांच्या त्यांनी सगळ्या होत्या.
हां.
स- सगळं ज पाच मिनिटाचं सव्वा सात साडेसातच्या दरम्यान झालं. मी कोडलीला गेलो तर पोरगं इकडं मालगाला गेलं, शे या सुरुमपत्र गेलं तर येऊ.